यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी साहेबांचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. तदनंतर ज्यांच्या कर्तृत्वाचे हात आबाळाला भेटतात तो माणूस यशस्वी होतो, पण आबाळाला हात लागून सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर असतात तोच खरा मोठा माणूस ठरतो. असंच व्यक्तिमत्व आदरणीय जयकुमार भगवानराव गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र राज्य यांचंही स्वागत आपल्या फलटण तालुक्याचे आमदार आदरणीय सचिन सुधाकर पाटील साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करूया. भाऊंचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आदरणीय सचिन सुधाकर पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. तदनंतर काम असं करा की नाव झालं पाहिजे, काम असं करा की नाव झालं पाहिजे, नाव असं करा की नाव घेताच काम झालं पाहिजे. एकच नाव आदरणीय श्री रणजित सिंह हिंदुराव नाईक निंबाळकर साहेब, माजी खासदार यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. मी आदरणीय माणिकरावजी सोनलकर साहेब यांना विनंती करतो की या ठिकाणी दादांचं स्वागत करायचंय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करूया. हो. तदनंतर आदरणीय श्री सचिन सुधाकर पाटील साहेब, सदस्य विधानसभा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. या गावचे प्रथम नागरिक सौ प्रियांका बोदरे मॅडम, सरपंच ग्रामपंचायत मुरुम यांच्या शुभ हस्ते त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचबरोबर उपसरपंच आदरणीय संतोषजी बोंद्रे साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण मंचावरती येऊन आमदार साहेबांचं स्वागत करायचंय. मुरुम गावच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आदरणीय सचिन सुधाकर पाटील साहेब, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. जिद्दीचं नाव म्हणजे सचिन पाटील साहेब, जिद्दीचं नाव म्हणजे सचिन पाटील साहेब, आत्मविश्वासाचं नाव म्हणजे सचिन पाटील साहेब, कठोर मेहनत म्हणजे सचिन पाटील साहेब आणि फलटण कोरेगावची ताकद म्हणजे सचिन पाटील साहेब. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया.
तदनंतर आदरणीय श्री रामहरी गोविंदराव रुपनवर साहेब, माजी सदस्य विधान परिषद यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे, सत्कार होत आहे. मी आदरणीय ॲडव्होकेट देवकाते साहेब यांना विनंती करतो की या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचंय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करतोय. आदरणीय श्री रामहरी गोविंदराव रुपनवर साहेब, माजी सदस्य विधान परिषद यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचबरोबर आदरणीय श्री माणिकरावजी सोनवलकर साहेब, संचालक कृष्णा खोरे विकास महामंडळ, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सातारा यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. मी आदरणीय संतोषजी बोंद्रे साहेब, उपसरपंच ग्रामपंचायत मोरम, आपणाला विनंती करतो की या ठिकाणी साहेबांचं आपण स्वागत करायचंय.
D J Ashish S.
ते करू नये. या ठिकाणी आदरणीय श्री माणिकरावजी सोनवलकर साहेब, संचालक कृष्णा खोरे विकास महामंडळ तथा माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सातारा यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. तदनंतर आदरणीय त्याचबरोबर आदरणीय शिवरूपराजे श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर साहेब, माजी सभापती पंचायत समिती फलटण यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मी आदरणीय वाडकर आप्पा यांना विनंती करतो की त्या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचंय. त्याचबरोबर आदरणीय प्रल्हादराव साळुंके पाटील उर्फ तात्या यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी आदरणीय बोंद्रे सर यांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. आदरणीय संतोषजी बोंद्रे साहेब, आपणाला विनंती करतो की आपण प्रल्हाद साळुंके पाटील उर्फ तात्या यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
हॅलो, आदरणीय धैर्यशील कदम, अध्यक्ष सातारा भाजपा, आपलं या ठिकाणी स्वागत. मान्यवरांना विनंती आहे, सन्मानित करून घ्या. इतर सर्वच मान्यवर कृपया वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन प्राध्यापक लक्ष्मण हाके आपलंही स्वागत. माडकर आप्पा, सर्वांनाच विनंती, आप कार्यक्रमाची वेळ होतीये, कृपया आपण नामोल्लेख न करता सर्वांना या ठिकाणी सन्मानित करून घ्यायचंय. मुख्य कार्यक्रमाला आपण प्रारंभ करूया.
त्याचबरोबर आदरणीय श्रीमंत अमरजीत राजे बारगळ साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. मी देवकाते साहेबांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. माननीय श्रीमंत अमरजीत राजे बारगळ साहेब, आपलं या ठिकाणी स्वागत.
हा चालेल. या ठिकाणी हा स्वागताचा सोहळा या ठिकाणी असा संपन्न राहील. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करून या ठिकाणी या आदरणीय श्री माणिकरावजी सोनलकर साहेब, संचालक कृष्णा खोरे विकास महामंडळ, त्याता माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सातारा यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आदरणीय श्री माणिकरावजी सोनलकर साहेब. तत्पूर्वी एक संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी आदरणीय नामदार प्राध्यापक श्री रामशंकर शिंदे साहेब, सभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य यांचा या ठिकाणी समितीच्या वतीने या ठिकाणी छोटासा सत्कार संपन्न होत आहे. त्याचबरोबर संयोजन समितीच्या वतीने माननीय नामदार श्री जयकुमार भगवानरावजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज्य महाराष्ट्र राज्य यांचे या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीने स्वागत आणि सत्कार होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे या ठिकाणी आपण स्वागत करूया. आदरणीय जयकुमार भगवानराव गोरे साहेब उर्फ भाऊ यांचा या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीने सन्मान होत आहे. या ठिकाणी आदरणीय श्री माणिकरावजी सोनवणे साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन करावं.
हो हो.